नमस्कार मित्रांनो, हे सरकार सत्तेवर आल्यापासून सरकारसमोर सर्वात मोठा प्रश्न कोणता असेल तो कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. आणि यामध्येही सर्वात मोठा प्रश्न म्हणजे 9 डिसेंबर रोजी जी मस्साजोग येथे संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या झाली आहे आणि या हत्येमुळं सामाजिक पातळीवरचं आणि राजकीय पातळीवर सुद्धा एक सर्वात मोठं वादळ निर्माण झालेलं आहे आणि ते शमवताना सरकारच्या नाकी नऊ आलेलं दिसतंय. आणि यातनं जे काही प्रश्न निर्माण झाले आहेत तर यातले प्रमुख दोन प्रश्न निर्माण झालेले ते प्रश्न म्हणजे विरोधी पक्ष नेत्याला स्पेसच मिळू नाही, विरोधी पक्षाला कुठेही या लोकव्यवस्थेमध्ये कुठेही जागा मिळू नये म्हणून सत्ताधारी पक्षातील एक नेता जो सक्षम आणि विरोधी पक्षाची आक्रमकपणे अशी भूमिका निभावताना दिसतोय, यामागे सरकारचं विरोधी पक्षाची जी स्पेस आहे ते खाण्याचा भाग आहे का खरोखर या नेत्याला न्यायप्रियता आणि न्याय मिळवून देण्यासाठीची त्याच्या अंतःकरणामध्ये तेवढी तळमळ दिसून येते आहे? यामागे नेमकं काय असू शकतं? आणि दुसरा प्रश्न म्हणजे खरोखर बीडमध्ये हत्या, खंडणी, अपहरण जे ह्या होतच नाही आहेत का? आणि जर बीडला बदनाम केलं जातंय असं म्हटलं जातंय, बीडचं बिहारीकरण केलं जातंय किंवा बिहार झालंय असं जे म्हटलं जातंय, यामागे खरोखर बीडचं बिहार झालंय का नाही झालंय जे म्हणतायत की ते म्हणजे सडलेल्या व्यवस्थेवर मखमली असं फुलांचं आवरण घालण्याचा प्रयत्न करतायत का? नेमकं या दोन प्रश्नांचं वास्तविकता काय आहे याची आपण उखल करूनच घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये जे 9 डिसेंबरला मस्साजोगचं प्रकरण घडलं आणि संतोष देशमुख या सरपंचाची निर्घृणपणे हत्या झाली आणि या हत्येमुळे कायदा आणि सुव्यवस्था नावाचा प्रकार बीडमध्ये शिल्लक आहे की नाही अशी एकंदरीत अवस्था निर्माण झालेली आहे. कारण हत्या झाल्यानंतर तेथील जी पोलीस यंत्रणा आहे त्यांच्याशी लोकांना FIR फाडा, गुन्हा दाखल करा म्हणून अक्षरशः रस्त्यावर येऊन झगडावं लागतंय आणि त्यावेळी कुठंतरी हा गुन्हा दाखल होतोय. म्हणजे एकंदरीतरित्या या प्रश्नाची जी काही गांभीर्य होतं ते सरकारी पातळीवर आणि ह्या तपास यंत्रणाच्या पातळीवर अजिबात दिसून आलं नाही. अशा वेळी विरोधी पक्ष नेत्यांची जी भूमिका असते ती विरोधी पक्ष नेत्यानं या प्रकरणी न्याय मिळवून द्यावा, सरकारबरोबर दोन हात करावेत, त्यांच्याबरोबर संघर्ष उभा करावा, न्याय मिळवून देण्याची भूमिका त्यांनी पार पाडावी अशी अपेक्षा असताना सरकारमधील सत्ताधारी पक्षात निवडून आलेला एक लोकप्रतिनिधी निधी जो आहे तोच आक्रमकपणे या प्रकरणाला उचलून धरतो आणि मित्र पक्ष असलेल्या राजकीय नेत्यांवर जे काही या प्रकरणाचे सूत्रधार म्हणून तिथपर्यंत आक्रमण करतो, हे खरोखर कुणी करायला हवं होतं तर हे विरोधी पक्षाची ही खरी भूमिका होती. मग हे जो धसकटपणा नंतर जो दाखवला गेला यामागे विरोधी पक्षाची जी भूमिका आहे ती भूमिका, ती जागा घेण्याचा सरकारच्या पातळीवर प्रयत्न झालाय का? जर ही भूमिका जर विरोधी पक्षातील लोकप्रतिनिधींनी निभावली किंवा आक्रमक असा लोक नेता जो विरोधी पक्ष नेता त्यानं जर ही भूमिका मांडली तर तो सरकारला पूरक आहे तोपर्यंत सरकार थांबा म्हटलं तर थांबणार नाही आणि सरकारने फुका म्हटलं की फुकणार नाही. म्हणजे मग यासाठीच तर एक सरकारी पक्षातील सत्ताधारी पक्षातील एक प्रतिनिधी विरोधी पक्ष नेत्याच्या भूमिकेमध्ये ढकलला गेला आहे का? खरोखर या नेत्याच्या अंतकरणामध्ये तेवढी तळमळ आहे की या कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचा आहे? असे आक्षेप आत्ता किंवा आता या ठिकाणी समाजामध्ये लोक कुजबुजायला लागले आहेत, लोक बोलतायत की खरोखर यामध्ये सरकारचं काय धोरण आहे की विरोधी पक्षाच्या ऐवजी आपलाच सत्ताधारी पक्षातला विरोधी नेता उभा केला म्हणजे जोपर्यंत तो सरकारला पूरक आहे, पुरेसा आहे तेवढं टीका सरकारवर करणार आणि सरकारने आदेश दिला की तो थांबणार. म्हणजे गेल्या सरकारच्या मध्ये गेलं सरकार आणि हे सरकार म्हणजे गेल्या सरकारची पुढची आवृत्ती आहे. गेल्या सरकारमध्ये संस्थापक अध्यक्ष हयात असताना राजकीय पक्षाचे किंवा त्यांचे त्या राजकीय पक्षांचे वारसाकडे त्या पक्षांचा ताबा असताना अगदी घटनेच्या नाकावर टिचून कायद्यामध्ये बसून हे दोन राजकीय पक्ष पळवण्याचं आणि सरकारी वळचणीला नेऊन उभं करण्याचं फार मोठा पराक्रम या मागच्या सरकारनं केलेलाच आहे. म्हणजे गेल्या वेळी विरोधी पक्षच अस्तित्वात राहणार नाही हे पाहिलेलं सरकार आता पुढच्या आवृत्तीमध्ये विरोधी पक्ष नेत्याचीच जागा स्वतः सरकार प्रणीत करण्याचा प्रयत्न सरकार प्रणीत करतंय का? कारण जर विरोधी पक्षच या सरकारला आवडत नाही तर विरोधी पक्ष नेता कसा आवडेल? आणि म्हणून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी Sharad Pawar गट असेल किंवा uddhav Thakre यांच्या शिवसेनेचा जो गट आहे, या तिन्ही पक्षाच्या नेतृत्वापेक्षा आज सुरेश धसांकडे सुरेश धस मागतायत आणि मुख्यमंत्री फडणवीस देत आहेत. म्हणजे सुरेश धस हे विरोधी पक्षाची जी पूर्ण स्पेस होती ही आज सुरेश धस यांनी खाऊन टाकलेली आहे. आणि दुसरं म्हणजे आता जो दुसरा प्रश्न जो निर्माण झालेला होता तो म्हणजे खरोखर बीडमध्ये अपहरण, हत्या, खंडणी अशा प्रकार घडत आहेत का? आणि ते जर घडत आहेत असं जर म्हटलं तर ते मान्य केल्यामुळे बीड जिल्ह्याची बदनामी होते आहे का? जर या ठिकाणी प्रत्येक नेत्याकडे अशी पिलावळ पाळलेली नाही असं खरोखर म्हणता येतंय का? खंडणी, वसुली, अपहरण, धमक्या देणे किंवा आपल्या नेतृत्वाचा जो सोशल मीडियावर जेवढा हिंसाचार चालू आहे त्याचीच प्रतिबिंब या समाजामध्ये उमटताना दिसत नाहीत का? जो नंगा नाच सोशल मीडियावर चालू आहे त्याचंच प्रतिबिंब या मोकारपंथीमध्ये उमटलेलं दिसून येत आहे ना. मग जर बीडमध्ये हत्या होत असतील, अपहरण होत असतील, खंडणी मागितल्या जात असेल आणि त्याला जर बीडची बदनामी म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला जात असेल तर सडलेली जी व्यवस्था आहे, सडलेल्या प्रेताला किती फुलांनी शृंगार केला त्याचा, कितीही त्याच्यावर जर आवरण चढवले तर ते सडलेलं जे प्रेत आहे, जे व्यवस्थेचं जे सांगाडा आहे तो दुर्गंधी मारल्याशिवाय राहणार आहे का हो? त्यासाठी अगोदर आपल्याला सत्य मान्यच करावं लागणार आहे की इथे हत्या होते, खंडणी मागितल्या जाते, अपहरण केलं जातंय, बीडचा बिहार होतोय, नव्हे सर्व संपूर्ण तपास यंत्रणा हतबल आहेत आणि सरकार नावाची कोणतीही गोष्ट इथे शिल्लक नाही असं एकंदरीत चित्र असताना आपण जर बीड जिल्हा बदनाम होतोय म्हणून आपण यावर पांघरून टाकण्याचा प्रयत्न करत असू तर हे सुद्धा बेगडीपणाचं आहे ना. बीडवर खरोखर ज्यांचं खरंच बीड चंपावती नगरी ही अतिशय संतांची नगरी आहे, ही मराठवाड्याची भूमी अतिशय अध्यात्माची नगरी आहे, इथं गुण्या गोविंदानं राहणारी जाती जमाती पूर्वापार राहत आलेल्या आहेत. फक्त राजकीय हस्तक जे काही राजकीय पाळलेले गुंड आहेत आणि इथे उद्योग सर्वात मोठा उद्योग म्हणजे राजकारण, हा मोठा उद्योग बीड जिल्हा आणि मराठवाड्यामध्ये सर्वात मोठा फोफावलेला उद्योग म्हणजे राजकारण आहे. आणि मग हे ज्या गुंडांच्या टोळ्या, हत्या, खंडणी गोळा करणाऱ्या टोळ्या या पाळलेल्या म्हणजे ही उपज ही राजकीय पक्षांची राजकीय पक्ष कसले आले त्यांना राजकीय टोळ्यांचीच ह्या टोळ्या म्हणजे उपज आहे हे आपण समजून घ्यायला हवं. म्हणजे एकंदरीतरित्या की इथली जी व्यवस्था आहे की न्याय खरोखर मिळाला पाहिजे, परंतु सरकारला जेवढा द्यायचा आहे तेवढाच नाही मिळाला पाहिजे. म्हणजे सरकारला अपेक्षित तेवढीच टीका करावी, पुन्हा नंतर थांबावं असंही नाही घडलं पाहिजे. न्याय हा न्यायपूर्ण वाटावा, तो दिसायला हवा. आणि बीडमध्ये जी दुर्गंधी पसरलेली आहे ती जर साफ करायची असेल तर इथली महसूल, पोलीस, ज्या काही सरकारी प्रशासकीय यंत्रणा ज्या आहेत, तपास यंत्रणा आहेत, यांच्यामध्ये अतिशय आमूलाग्र बदल करावा लागणार आहे. इथे जे काही आता एखादी झाडाची फांदी तोडून चालणार नाही, बिलकुल चालणार नाही, कारण मुळाशी जो रोग लागलेला आहे तो मुळापासून उखडून काढून फेकल्याशिवाय, जो प्रशासकीय यंत्रणांना जो रोग लागलेला आहे तो का उखडून फेकल्याशिवाय बीडची जी काही पूर्व गतवैभव जे आहे बीडचं ते आपल्याला प्राप्त करून देता येणार नाही. हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं जरूर सांगा, कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.